Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. मौजे कुमठा तालुका औसा जिल्हा लातूर येथे काल झालेल्या अतिवृष्टीमुळे उभ्या पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तसेच पावसाचा जोर एवढा होता की गावातील प्रत्येक रहदारीचा रस्ता हा ओढा नाल्यांची अवस्था झाली होती. कित्येक जणांच्या घरात पाणी शिरले होते. माणसं, पाळीव प्राणी अक्षरशः जीव मुठीत घेऊन बसले होते. आम्हा समस्त गावकऱ्यांची मागणी आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्याची दखल घेऊन झालेल्या अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झाले आहे त्यांचे महसूल विभाग यांच्या मार्फत पंचनामे करून मदत जाहीर असे गावकऱ्यांकडून बोलले गेले, अशी माहिती लातूर प्रतिनिधी राजू लांडगे यांनी दिली.
इकडं जावा इकडं.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.